मित्रांनो, आजच्या उसटण्याच्या मैदानामध्ये तुम्ही बघू शकता आपला वैभव शेठ मोठे यांचा मेहबूब 8001 हे चांगल्या असा गुलालाचा मानकरी झालेला आहे. तर विचारूया, दादा नमस्कार.
नमस्कार.
आज जी लढत झाली प्रेक्षणीय, काय सांगाल? बॅनरवर गाडी जमलेली,
बॅनरवर गाडी जमलेली, भडवळकरांचा लाडू आणि चिर्लेकरांचा मेहबूब ही गाडी जमलेली. तर भडवळकरांच्या लाडूमध्ये आमचा बैल लपून होता आणि तिकडे एकविरेकरांचा बाजिया लपून होता. ही आमची मैत्रीपूर्व सुंदर अशी गाडी झाली आज उसटणे मैदानात.
मला वाटतं पहिल्यांदाच झाली का ही गाडी अशी?
गाडी म्हणजे ही महबूब सोबत आमची दुसरी गाडी आहे. एकदा झालेली आमची उसाटणे मैदानातच झालेली आणि ही दुसरी गाडी होती.
आणि मला वाटतं त्या याच्या कडावच्या मैदानामध्ये वाटतं तुमच्या विरोधात वाटतं लाडू होता आणि आज पायऱ्यात आला. कुठेतरी या खेळाची गरज होती आणि तो खेळ चाललाय मुंबईमध्ये.
कारण आता माझं असं म्हणणं आहे आणि आमच्या मित्रपरिवारांचं असं म्हणणं आहे की शर्यत ही मैत्रीपूर्वक खेळायची असते. आज आपण पैऱ्यात पळतोय तर उद्या आपण विरोधात पण पळायला पाहिजे. कारण तसंच आम्ही गेल्या वेळी कडावच्या मैदानात लाडू आणि महबूब या अपोजिटला पळालेले आणि आज एकत्र पैऱ्यात पळाले.
गाडीने एक चांगली गती लावली, काय बोलाल?
खूप सुंदर गती लावली गाडीला, वेग पण चांगला होता. कालनं थोडी आमची सुट्टीला थोडीशी गडबड झालेली, त्याच्यामुळे गाडी आमची पाठी होती, पण पुढे जाऊन ओव्हरटेक केला महबूबने आमच्या.
आणि ओव्हरटेक किंग असं त्याला या मुंबईमध्ये म्हणतातच, काय बोलाल त्याच्याविषयी?
कारण अजूनपर्यंत मला तर आठवत नाही की एखाद गाडी दुसरी मैदान सोडून की त्यांनी ओव्हरटेक गाडी कुठली केली नाही. कारण ज्या सगळ्या गाड्यांना तो ओव्हरटेक करूनच मारलं, जिंकलेला आहे.
कुठेतरी आजचा हा खेळ झाला, खूप चांगला झाला. समोर बघतो मी सर्व मुलं तुमची सोबतच असतात, कारण महबूबच्या पाठीमागे सर्वांचा हात आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने हा बैल पळतोय.
हे प्रश्नच नाही, कारण सगळे महबूबचे सगळे, कारण राजा झाला, जयंत झाला, विजय झाला, आकाश झाला, आमचे हे सगळे मित्रपरिवार आले, हे सगळे महबूबच्याच. विशाल झाला आमचा, कारण विशाल हा सगळा करतो बैलाचा आमच्या विशाल झाला. हे सगळे बैला बरोबरच असतात, कधी पण बघा तेव्हा रात्रंदिवस गोठ्यावरच असतात. म्हणजे असं नाही की रात्रंदिवस बसतात, कामधंदे सगळे करून येतात. म्हणजे एक त्यांनी नाद पण जपलाय आणि प्रत्येकाने प्रत्येकाचं कामधंदे पण जपून ठेवले.
मुंबई बिंजोरमध्ये ना कुठेतरी जितकी चर्चा पब्लिकच्या बैलाची होते, आता तितकीच चर्चा आतल्या बैलाची पण होते.
हो, आता कारण पहिले बोलायचे जो पब्लिकनी पळतो तोच बादशाह, पण असं नाही की बैल आतला पण, कारण मेन का गाडी आतल्या बैलाची असते, कारण त्याला गाडी पूर्ण खेचून लावायची असते.
कुठेतरी आज गाडीवर ड्रायव्हर कोण बसवलेला आपण काय सांगाल?
आज आपले पंकज ड्रायव्हर होते, ते लाडूच्या गाडीला तेच हाकलतात.
म्हणजे आणि मला वाटतं ही गाडी जशी पळाली आता याच्या पुढे पण हीच गाडी पळायला असं दिसतंय.
हो, 100% असा आमचा चालू आहे नियोजन. झालं का पुढच्या मैदानात तुम्हाला नक्कीच दिसेल.
आणि मला वाटतं जो लाडू आहे तो पण मला वाटतं वरची मैदानं गाजवतोय आणि महबूबची तर भरपूर सारी मैदानं झाल्यात.
हो,
तर हा नियोजन कधी वरच्या मैदानाला?
100% होणार वरच्या मैदानाला, बघू आता. पण 16 तारखेला जे मोठं मैदान आहे कुठे साताऱ्याला, पण तिथे आम्ही जाणार नाहीत कारण थोडासा आम नाराज आहेत, कारण आम्ही 3 मैदान हिंदकेसरी पळालो, त्याच्यामध्ये आम्ही एक फायनलला पण आमची एक मैदान मग मी गुलालावर आलो हिंदकेसरी, तेव्हा पण फायनलला कडेने लागली आणि 2 मैदान आमची गाडी कडेने लागली. त्याच्यामुळे थोडीफार आम्हाला असं वाटतंय की नशिबाची साथ नाही आहे वरती मैदानात. जेव्हा थोडा वेळ थांबतो आणि पुढच्या वेळी नक्की आम्ही कमबॅक करू वरच्या मैदानाला.
जी गती लावतो ना मेहबूब, मला वाटतं भरपूर जणांचं पायऱ्यांसाठी फोन येत असतील, काय सांगाल?
हो, आता पैरे पुढच्या मैदानाला पैरा झालेला नाही आहे, पण आता बघू. फोन तर येतातच, भरपूर जण विचारतात आमच्या बैलात द्या, आमच्या बैलात द्या, पण कसं आहे सगळ्यांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवायचे असतात. आज न मी कसं लागणार, आज नाही तुला देत नाही पुढच्या मैदानाला घे, असं करून आम्ही प्रत्येक, कारण अजूनपर्यंत मला आठवत नाही यावर्षी महबूबा कुठल्या एकाच पायऱ्यात दोनदा पळालाय.
आणि मला वाटतं समोरून जी गाडी होती ना कानाशेठ पाटीलची, ती पण खूप चांगली होती, त्या गाडीविषयी काय बोलाल?
खूप चांगले, म्हणजे मुंबईमधला माझा आवडता बैल आहे मेहबूब, कारण मी त्या बैलाचा खूप मोठा फॅन आहे. कारण त्याचा पळण्याचा म्हणजे त्याला मी खूप वर्ष आले बघतोय, कारण मुंबई बिनजोडमध्ये मला तर वाटत नाही त्याच्या एवढा बिनजोड वर्षानुवर्ष कोण राहिला असेल. आणि माझा आवडता बैल आहे मेहबूब.
आणि जे आपले मैत्री संबंध आहेत कानाशेठ पाटील यांच्यासोबत काय बोलाल?
चांगले संबंध आहेत आमचे, एकदम मैत्रीपूर्वक, असेच राहणार.
आणि असेच राहणार. आजचा हा नियोजन केला प्रवीण दादांनी एक उत्तम रीती, म्हणजे बिंजोरच्या गाड्या होत्या त्यांना हे थोडंसं 10 गाड्यानंतर एक एक प्राधान्य दिला गेलं, काय बोलाल?
एकदम चांगलं नियोजन होतं. उलट बिनजोडच्या गाड्यांना 10 गाड्या झाल्यानंतर एक गाडी बिनजोडची मोठी गाडी असेल, त्यामुळे बारीक म्हणजे प्रत्येकाला न्याय मिळत होता खालती, आणि कोण मधून पण टाकत नव्हतं, त्याच्यामुळे एकदम गाड्या व्यवस्थित सुटत होत्या खाली.
आणि उसाटणा पाटी म्हणजे महबूबची एक आवडती पाटी, काय बोलाल?
आवडती पाटी, उसाटणा मैदान झाला हे महबूबसाठी आवडती पाटी. हा मेहबूब इथे खूप चांगला पळतो.
विजय दादा, आजचा हा मेहबूब आणि लाडूचं नियोजन कसं काय घडवून आला सांग ना.
नियोजन म्हणजे आता आमची गाडी पळालेली पहिले विरुद्ध, आम्ही मार खाल्लेला तेव्हा हारलेलो म्हणजे. तर दादाला त्यांनी फोन केले ते वैभव दादाला त्यांनी फोन चालूच होते, म्हणजे दादा आपली गाडी पळवायची का पळवायची का. तर दादा आम्ही सगळे काल बड्डे पण होता मित्राचा, तर आम्ही सगळे एकत्रच होतो. त्या हिशोबात मग दादा बोलला पळूया गाडी. मग असं नियोजन म्हणजे दादा सगळ्यांना विचारूनच नियोजन करतो, एक जण कोण नियोजन करत नाही बैलाचं.
आणि बघितली तुम्ही गाडी पलताना काय बोलशील?
गाडी पळताना म्हणजे आपल्याला आपल्या बैलावर विश्वास आहे, कारण की दिवस रात्र मेहनत करायची त्याच्याबरोबर, तर बैल आपल्याला त्याचा फळ देणारच 100%.
बरोबर आहे, चांगला असा गुलाल घेतला, अभिनंदन तुमचा.
धन्यवाद.
लवकरच एक मोठीशी मुलाखत पण आपण करूया.
चालेल, धन्यवाद.